माजलगाव पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरलंय. दारू पिण्यासाठी पैसे दे म्हणून आई वडिलांसोबत वाद घालणाऱ्या मुलाचा वडिलांनी डोक्यात लाकडी दांडा मारून खून केला. माजलगाव तालुक्यातील खानापूरमध्ये रविवारी सकाळी ही घटना घडली. खुनानंतर पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या संशयिताला पोलिसांनी बसस्थानकातून अटक केली. रोहित गोपाळ कांबळे, वय वर्ष पंचवीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याला दारूचे व्यसन होते. त्याच्या वडिलांनाही दारूचे व्यसन होते. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद होत असे. सोमवारी सकाळी तो दारू पिऊन आला होता. आणखी दारू पिण्यासाठी तो आई कांताबाई यांच्याकडे पैशाची मागणी करत त्रास देत होता. याला वैतागून वडील गोपाळ कांबळे यांनी त्याला दोन कानशिलात लगावल्या. बापलेकामधील वाद वाढत असल्याचे पाहून कांताबाई शेजारच्यांना वाद सोडवण्यासाठी बोलवायला घराबाहेर गेल्या. दरम्यान गोपाळ कांबळे यांनी रोहित यांच्या डोक्यावर वार केला. कांताबाई कांबळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला आहे. मागील महिनाभरात माजलगावमध्ये खुनाची तिसरी घटना घडली आहे. माजलगाव तालुक्यात मागील महिन्याभरातील ही तिसरी खुनाची घटना आहे. बाबासाहेब आगे यांचा खून झाल्यानंतर महादेव गायकवाड या हॉटेल चालकाचा खून झाला होता. या दोन घटनांमधून माजलगाव सावरले नाही, तोच पुन्हा रविवारी खुनाची घटना खानापूरमध्ये घडल्याने पुन्हा माजलगाव तालुका हादरला आहे.